होते मात्र फलंदाजाने. मात्र जरा घाई करायची आहे मित्रांनो. गोलंदाज गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल वाघोबा संघाकडे षटकार ठोकले होते. पहिला चेंडू मात्र पंच दर्शवतील आम्हाला निर्धाव चेंडू असेल की पंच मात्र निर्धाव चेंडू षटकातील मात्र दुसरा चेंडू असेल. मला वाटतं चेंडू हा मात्र पुन्हा एकदा निर्धाव म्हणावा लागेल. आणि मात्र दोन लगातार चेंडू काढून घेतलेले आहेत. सुंदर टोलावलेला चेंडू असेल. एक धाव मात्र पूर्ण, दुसऱ्या धावाचा प्रयत्न, सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावे लागेल. विकेटच्या पतंग उडेल का? आणि इथे मात्र विकेटचं पतंग मात्र काय षटकातील मात्र पुढचा चेंडू असेल. फुलटॉस चेंडू उंचावर मारण्याच्या नादात बघूया झेल होईल का तिकडे. झेल मात्र तंबू सोडे झेल धरतीला दान दिला जातो. गचाट थ्रो आणि इथे मात्र तीन धावा सहजरित्या पूर्ण होतील का? आणि तीन धावा पूर्ण. इथे मात्र झेल टिपला असता तर तीन धावा मात्र पूर्ण आणि तीन चार रुपये धावसंख्या जाऊन पोहोचलेल्या आहे. चार दोन चेंडू असेल आपल्याकडे आणि विजयाकरता सात धावांची गरज असेल. बघूया, हे क्रिकेट आहे. क्रिकेट मात्र क्रिकेट प्रेमींनाच माहीत असेल का क्रिकेट खेळ हा काय असतो तो. मात्र निश्चिताचा मानला जातो जाणारा हा खेळ असेल क्रिकेट खेळ. बघूया उंचावर मारण्याच्या नादात बघूया. सुंदर टोलावलेला चेंडू, एक धाव पूर्ण असेल. दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि ग्राउंड अडथळ्यामुळे दोन धावावर समाधान मानावे लागेल आणि तिसरी धाव घेतील का? आणि मात्र दोन धावेवर समाधान मानावे लागेल. आता मात्र एक चेंडू आणि
तिकडं हा? तो ना.
खा खानेपाडा वर्सेस वर्दलपाडा. हाफ टुबेचा चेंडू आणि चेंडू मात्र वाईट सॉरी डिक्लेअर झोन मध्ये चेंडू आणि पंच दर्शवतात चेंडू टाकून मध्ये. बघूया चेंडू कलेक्ट केला गेला तर बघूया एक धाव मात्र पूर्ण, दुसरी धावाचा प्रयत्न, दुसरी धाव सुद्धा इथे मात्र पूर्ण ग्राउंड अडथळ्यामुळे इथे मात्र दोन धावा सहजरित्या पूर्ण अशा प्रकारे गावदेवी वाघोबा गावदेवी फायटर्स.